ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, मी एक 2-4 दिवसाखाली शॉर्ट व्हिडिओ एक टाकला होता, दारूला पैसे आहेत, शिक्षणाला पैसे नाहीत या टायटल खाली. तर तो व्हिडिओ पाहून आमचे फार जुने मित्र, 30-35 वर्षापूर्वीचे, त्या मित्राने म्हणजे श्री शंकरराव पाकरे, सुनी जवळा, एक सामाजिक कार्यकर्ते ते, आणि सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे आणि आमचे मित्र असल्यामुळे त्यांनी एक मला विनंती केली की, आता ते मला मामा म्हणतात, म्हणजे मामा म्हणले ते दारूवरलं ते व्हिडिओ आहे तो मला काय होतं ते जरा विस्तारित सांग. तर मी त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय, त्यांना काय किस्सा होता ते सांगतोय, तुम्ही पण ऐका. काय झालं होतं, एका सोमवारी माझ्याकडे एक व्यक्ती आली होती, म्हणजे पिलाली व्यक्ती. आता तिथं माझ्याकडे सोमवारी कार्यक्रम असतो, अन्नदानाचा कार्यक्रम असतो, त्यानंतर कुणी आपल्या समस्या घेऊन माझ्याकडे येतात, आणि आज बरेच लोक असतात, मग जेवण वगैरे झाल्यानंतर येतात माझ्याकडे आपले प्रश्न घेऊन. मग अशाच माणसामध्ये एक पिल्याला म्हणजे दारू पिलेला व्यक्ती होता, ते समस्या घेऊनच आलं होतं. पण काय आता हे माझा अभ्यास झालेला आहे, कारण माझ्यासमोर माणूस आलं की तो माणूस का आहे बरंचसं कळतं मला, सगळं नसलं तरी बरंचसं कळतं. तर ते इतर माणसं झाल्यानंतर तो माणूस शेवटी माझ्याकडे आला आणि म्हणलं बोला. त्यांची चेहरा मोहरी सगळं ओळखल्यानंतर आमच्या लक्षात आलं याने कार्यक्रम केलेला आहे ड्रिंकचा. मग आता ही आपल्याला काय, आपल्याकडे समस्या घेऊन आल्यानंतर आपलं सांगणं काम आहे, ते कुणी का असाना आणि ते कुठल्या परिस्थितीत असा, फक्त बोलणं तर काम आहे. त्या पद्धतीने म्हणे म्हटलं बोला की काय का नाही म्हणले महाराज, म्हणले आपल्याला का नाही आपल्या घरामध्ये लय कार आहे हो, काय पैसा टिकत नाही, काय नाही, सगळे हाल आहेत. म्हणलं बर, हाल आहेत तुमचे, मग काय करतात तुम्ही? मग ते आम्ही विचारतो प्रश्न, आम्ही अमुक करतो तमुक करतो सांगतात. बर, मुलं काय करतात? <laughs> मुलं का आपले काय नाही हो आपलं, <laughs> आपण म्हणलं काय शिकतात म्हटलं, काय ते शिक्षण फिक्षण काय नाही, अहो पैसाच नाही, कुठलं शिकवायचं, पैसा नाही. मग तुम्हाला दारूला पैसे येतं, मग पोराच्या शिक्षणाला कसं काय पैसे नाहीत?
आता या प्रश्नावर तो काय बोलणार मला? दारूचं वेगळे, शिक्षण लय लागतात पैसे. पण हाच मुद्दा धरून मी त्यांना खूप बोललो, कारण मी बऱ्याच जणांचं निरीक्षण केलं की माणसं आपल्या गरजेच्या काय गोष्टीतनं त्याच्यावर लक्ष देत नाहीत. आता हे शिक्षण महत्वाचं आहे का नाही? दारूचे पैसे समजा 100-150 रुपये घालता दररोज, त्याचा जर हिशोब लावला तर वर्षाकाठी 2-4 हजार रुपयाला कमीत का तुम्ही? जर कमी जरी पित असलात तरी किती खर्च होतो? मग तेच पैसे आपण आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी जर वापरले, शिक्षण महत्वाचं आहे का दारू महत्वाची? आता दारूनं किती फायदा होतो? तुम्हाला आनंद भेटत असेल एक, पण तुमचं शरीर खराब होतं. पूर्वीसारखी दारू आहे का? म्हणजे मी त्यांच्याशी बोलत होतो असं, पूर्वीसारखी दारू आहे का? आता रासायनिक प्रक्रिया करतात, रासायन वापरतात, त्याच्यामुळे अलीकडे तर खूप तरुण मंडळी म्हणजे त्या आजाराने किडनीचा काहीतरी अगर कुठला तरी लिव्हर वगैरे असल्या बऱ्याच गोष्टी होतात, वरी तोंड करून चाललेत. ह्या गोष्टी पण बोललो ना, पूर्वीसारखं शुद्ध दारू राहिलेली नाही, शरीराला हानी होते. हे तुम्ही किती नुकसान करता, तुमच्या स्वतःचं नुकसान करता, शरीराचं नुकसान करताय आणि आर्थिक बी नुकसान करता, म्हणजे पैशाचं नुकसान करता. काही उपयोग आहे का त्याच्याहून? म्हणजे असं नाही, तुमचं बरोबर आहे, तुमचं बरोबर आहे, पण पण काय, पण तुम्हाला पैसे नाहीत ना, मग दारूला पैसे येतात कुठून? नाही, तुम्हाला आता मंडळी याच्यातलं महत्वाचं सांगतो. काय असतं, लोक बरेच म्हणतात माझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे अमुक नाही तमुक नाही. पण एक महत्वाचा मुद्दा सांगतो त्यातला, जर तुम्ही गोष्ट, कुठलीही गोष्ट मनावर जर घेतली ना, तर पैसा तुमच्या काय जी अडचण समस्या असेल ना ते दूर होते. फक्त तुमचं मनातून ही गोष्ट करायची असायला पाहिजे. तुमच्या मनात जे आहे ना, ही आपल्याला 100 केलंच पाहिजे. तुम्ही विचार करा, नुसता विचार करा त्या गोष्टीचा, मला ही गोष्ट हवी, काही असो हो. तुम्ही कल्पना केल्यानंतर तुम्ही सतत जर तेच कल्पना, सतत तुम्ही तोच विचार केला तर ते तुमचं स्वप्न हे साकार होतं. जसं का दारू पिणाऱ्यांचं स्वप्न, त्यांना बघा 1 रुपया खिशात नसू द्या, पण त्यांनी जर ठरवलं ना आज मला दारू प्यायची म्हणजे प्यायची, मग ते खोटं बोलतील, काही करतील, कुटाणे करतील, चोऱ्या करतील, काय काय करायचं ते करतील, पण दारू पिणारच.
हा बऱ्याच जणांचा अनुभव असेल. तुमचे बी कुणी मित्र असतील तर ते बघा तुम्ही. मग तुम्हाला अशा पद्धतीनं पैसा उपलब्ध होतो दारू पिण्यासाठी, मग तुम्ही शिक्षणासाठी का करू शकत नाही? बोला ना खोटं, काय बिघडतंय? तुम्ही वाईट तर नाहीत ना करायला. दारू वाईट गोष्ट असताना तुम्ही खर्च एवढं खोटं बोलून करता, मग ही चांगल्या गोष्टीसाठी खोटं बोलायला काय अडचण आहे? काय करलात तुम्ही? एक मुलाला घडवायलात, एक शिक्षण द्यायलात ना. मग शिक्षणासाठी खोटं बोललं, अगर चोरीही केली तर मी तरी त्याला मान्य करेल. तुम्ही म्हणताल असं कसं काय? हो, चांगल्या कामासाठी कुठली एखादी वाईट गोष्ट जरी झाली तरी काही अडचण नाही, पण चांगली गोष्ट करायला मग तुम्ही हे शरीर खराब करणारी गोष्ट आहे, व्यसन आहे तुम्हाला, चार माणसात तुम्हाला नावं ठेवतात, कोण म्हणतं पिदाडं म्हणतात, सहज मुतारा पितं म्हणतात, हे बोलणं तुम्ही ऐकता. मग याच्यापेक्षा कुणी नाही हो पोर ह्या माणसानं लबाडी केली, चोरी केली, पण पोराला शिकवलं, हे वाईट म्हणणार आहे त्याच्यात? मला तरी काही वाटत नाही वाईट असं म्हणून. हे लोकांचं कसं नाहीचा पाडा आला की त्यांना अशा बुद्ध्या सुचतात. पैसे नाहीत म्हणून शिकवलं नाही, अगर अमुक नाही म्हणून हे शिकवत नाही. आता हे पिदड्याचं कसं, आता मी सगळं त्याचं टार्गेट काढल्यानंतर हे मुलाला शाळेत घालायचं आणि त्यांच्याकडून रोजी रोजगार कुठं कशा काही करून त्यांच्याकडून पैसे काढायचे, मला दारूला प्यायला पैसे पाहिजे. अरे हेच नाही तर ते शिकले असते ना. कोण म्हणतं शिक्षणाला पैसे लागतात? एवढ्या सरकारनं सुविधा केलेल्या आहेत, फ्री शिक्षण आहे. आता तुम्हाला जोर आहे इंग्लिश स्कूलला घालायचं, पैसा खर्चायचा, ते तुमचा प्रश्न आहे ना. पण सर्वसामान्य माणसाला, गरीबातल्या गरीबात व्यक्तीला सुद्धा शिक्षण घेता येतं. त्याला जिद्द पाहिजे, आवड असली पाहिजे. कोण म्हणलं घेता येत नाही? घेता येतं ना. आहे, सुविधा आहेत, भरपूर सुविधा आहेत. मग हे असे लोक एक बहाणा सांगतात की पैसे नाहीत म्हणून मी शिकवलं नाही. असाच एक बहाणा होता बघा. पाठीमागे एक 15-20 वर्षाखाली काय होतं, एक म्हणजे लोक बाहेर संडासला जायचे खेड्यापाड्यात, शहरातलं काही माहीत नाही मला, खेड्यापाड्यामध्ये बाहेर म्हणजे असं रस्त्यावर वगैरे शेतानी जायचे, उघड्यावर संडास करायचे. त्यातनं बायकांना ती फार संकुचित वाटायचं ना त्या अशा गोष्टींना. मग हे गोष्ट सरकारने काय केलं की बाबा घरोघरी संडास आणि संडास बांधाय असा आग्रह धरला.
तर लोक पैसे नाहीत म्हणून संडास नाही. आणि मी विचार करायचो कधी कधी, नाही संडास बांधायचं ना, बाया पोराली पोरी सोरी जावं लागतं बाहेर, त्याच्यापेक्षा संडास बांधा तुम्ही. मी सुद्धा काम केलंय त्याच्यात. असं असे एक सामाजिक पहिल्यापासूनच मला आवड आहे या गोष्टीची. समाजातल्या काही अशा गोष्टी असतात ना, त्यावर बोलायचं, सांगायचं. मी ना संडास तर ते असंच संडास बांधा असं तर म्हटलं ना, ते म्हणजे पैसे नाहीत की महाराज. मग मी काय करायचं, लक्ष द्यायचं त्यांच्याकडे. तुझ्या पोराकडे 10-12 हजाराचा मोबाईल आहे, तुमच्याकडे बी मोबाईल आहे, बायकोकडे मोबाईल आहे, 30,000 तर तुमच्या इथंच झाले ना, संडासला किती लागत, 10-12 हजार रुपये लागत होते. मग हा प्रश्न आम्ही उभा करायचा, अरे तुमच्याकडे मोबाईल घेण्यासाठी पैसे आहेत, मग तुम्हाला संडास बांधण्यासाठी का पैसे नाहीत? हे लोक एक बहाणा. तुम्हाला आता त्या मोबाईलची लय आवड आहे ना तुम्हाला, मग तुम्ही कसे पैसे उपलब्ध केले, कसे पैसे केले उपलब्ध, तसे संडाससाठी करा ना तुम्ही. हा प्रश्न मी त्यांना बोलायचो. तर अशा पद्धतीनं लोक फक्त चांगल्या कामासाठी करायला जे मनात नसलं की काही बहाणे सांगतात, अनावश्यक खर्च करतात, जिथं गरज आहे ना तिथं करत नाही. आता संडास बांधणं त्या काळात म्हणजे नव्हतेच लोकांकडे, आता झाले तर समजा सरकारने सुविधा दिल्या, अनुदान दिले, काहीतरी कसं का होईना, पण आता त्याचा संडास करतेत का नाही करतेत हे काय मला माहीत नाही. पण त्यावेळेस हा प्रकार संडासला पैसे नाहीत म्हणून सरकारनं पैसे द्यायला चालू केलं. अरे तुमच्याकडे आता तर पोराकडे खेड्यापाड्यामध्ये 40-40 हजाराची मोबाईल येतं. म्हणजे बऱ्याच अनावश्यक गोष्टी त्याच्यावर खर्च होतो आणि चांगल्या कामासाठी खर्च होत नाही. हे एक आपलं समाजातलं चाललेलं आहे, हे एक बहाणे असते. पण एक लक्षात घ्या, मी जाता जाता एक सांगतो तुम्हाला, तुम्ही जर कुठलीही गोष्ट करायची ठरवली चांगली मनातून, जसं तुमच्या मनामध्ये गाडी घ्यायची, आपल्याला गाडी घ्यायला पैसे, पण तुमच्या मनात असले तर गाडीला पैसे उपलब्ध होतात. मोबाईल घ्यायचं म्हटलं की मोबाईलला पैसे उपलब्ध होतात. आता 5वी 6वीच्या पोराकडे तुमच्याकडे मोबाईल आहेत चांगले चांगले, हां, मग तुम्हाला शिक्षणाला काय रुतायला का तुम्हाला? पण आता एवढं राहिलं नाही, आता लोक जरा हुशार झाले तर करायलेत शिक्षणावर बी खर्च, शिकवायलेत मुलं, त्याच्याबद्दल अभिमान आहे थोडासा आणि बरं बी वाटतं. पूर्वीसारखं एवढं राहिलं नाही. पण आहेत कुणीतरी असे दारू घेणारे वगैरे सांगणारे की आम्हाला शिक्षणाला पैसे नाहीत.
तर असो, मला काही एवढंच फक्त त्यांना सांगायचं होतं काय किस्सा झालता ते. तर आपला निरोप घेतो, परत भेटणार आहेच अशाच एखाद्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.